तर नमस्कार मंडळी, मी कोकणी वैभव स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. त्याचं नाव आहे मी कोकणी वैभव. तर मंडळी, तुम्हाला आजचा थंबनेल टायटल बघून समजलं असेल आजची व्हिडिओ कशावरती आहे. तर मंडळी, आजचा पहिला दिवस आहे आपला फोडणीचा, म्हणजेच पाऊस पडून गेला आहे, मस्त की कांदा वगैरे फुगलेले आहेत आणि आता आलेलो आहे फोडायला, कारण का आज शुक्रवार आहे आणि आज पेरायला नाही. तर म्हटलं आज फोडून घेऊया, कारण का कामावर पण बरंच गेलो नाही. फोडून घेतलं तर मला कामावर जाता येईल. त्यामुळे आता आलो आहे खलावरती. म्हणजे पाठी बघू शकता आपण आपल्या खलावरती आलो, जिथे आपली शेती. आणि तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, आप होते बघा पाठीमागे ट्रॅक्टर घेऊन आलेत पाठीमागे. आता ट्रॅक्टर घेऊन आताच आलेलो आहे आणि आता फोडायला घेऊया. मस्त की वातावरण पण आहे, दाखवतो तुम्हाला. तर मंडळी बघू शकता, हे बघा आताच ट्रॅक्टर घेऊन आलेलो आणि आता ट्रॅक्टरची आम्ही चाकं काढतोय. हे बघा इकडून चाकं काढलेली की मग इकडे आहे ना फोडायला घेऊ. आणि आता हे बघा आंबे, हे नासाडीचे आंबे आहेत. हा एवढा भरपूर आंबा लागतो ना, याचा काय उपयोग नसतो. हे बघा असे पडतात जाळ्यामध्ये, असा पातेर आहे आणि सगळे जाळे फुगलेले आहेत. आता हे एक दोन तीन चार हे दाडशे भाजलेले आहेत, ते उद्या आपल्याला पेरायचे आहेत. आणि आज आपल्याला हे बाकी दिसत आहेत ना जे आहेत ते ते आपल्याला फोडून घ्यायचे आहेत. जेवढं काय होतील तेवढं फोडून घ्यायचं आज आपल्याला. हे बघा खालच्या बाजूला पण तीन आहेत. तर आता मस्त फुगलेले आहेत तेव्हा फोडून घेऊया आणि तुम्हाला आपलं धरण दाखवतो, मग तुम्हाला समजेल आपले लोकेशन. हे बघा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, आपल्या इथे बाजूला शेती आहे आणि शेतीच्या बाजूलाच आपलं ते धरण. धरण यावर्षी फुटलं आहे, हे बघा दिसतंय काय, अजून बांधलेलं नाही नवीनचं. आणि आता थोडंसं पाणी आहे. आणि माझ्यासोबत दाखवतो तुम्हाला माझे सवंगडी, हे बघा जेनिल, सार्थक आणि गौरव. तर त्यांना मी वरती घेऊन आलो आहे. तर त्यांना जमत नाही चालू करायला, त्यांना चालू करून देतो आणि मग तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ तर मंडळी तुम्हा तुमच्याकडे याला काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. आता मी ह्याला पातेरा जमा करायला वापरणार आहे. आता ट्रॅक्टर घेऊन खाली आलेलो आपला ट्रॅक्टर. आणि आता पहिलं आपल्याला जो कांड्यामध्ये पातेरा आहे तो गोळा करून बाहेर टाकावा लागेल, कारण का याच्यामध्ये विंचू वगैरे असू शकतात. तर पहिला पातेरा जमा करून घेऊया, नंतर मग नांगरूया. तर पहिला पातेरा ह्याच्याने काढतो, कारण का जनावर असेल तर हातापासून लांब राहील.
तर आता भरूया आपल्या घमेलमध्ये. तर मंडळी आता वाजलेत साडे अकरा आणि बघा आमच्या इकडे तीन कांड्या फोडून झाल्यात, एक दोन तीन. आणि इकडे आता चहा प्यायला बसलेलो आहे, चहाचा टायमिंग झाला आहे. तर या तुम्ही पण चहा प्यायला, चहा पिऊया आणि मग पुढे अजून आपल्याला फोडायचं आहे. इकडे बघा ह्या वरती अजून कांडाले आहेत आणि पाठीमागे पण आहेत. तर चहा घेऊया आणि मग कामाला सुरुवात करूया. तर या चहा प्यायला, कोरा चहा आहे शेतामध्ये मस्त. बघा ऊन पण आलं आहे आता, आज पाऊस थोडा कमी आहे. मंडळी आता वाजले बरोबर साडेबारा आणि आता झाले आपल्या एक दोन तीन चार आणि एक छोटीशी पाच, आणि हे आता एक करतोय सहावी. तर आपल्याला साईडची पण करून जायचं आहे. तर म्हणजे चहा घेतलेला आणि परत सुरुवात केलेली आहे आणि आता वाजले साडेबारा. तर आता इकडे बघा पावसाचं वातावरण होत चाललं आहे आणि आपल्याला जेवायला पण जायचं आहे एक वाजता घरी. तर जेवायच्या आधी आपल्याला ही एक करून ती साईडची करायची आहे, म्हणजे जेवल्यानंतर आपल्याला वरच्या करायला भेटतील. तर बघूया, टार्गेट आहे आपलं आता हे पूर्ण करून जायचं, बघूया किती होत आहेत. तर आपला आता ट्रॅक्टर पण थोडा गरम झाला आहे, चहा पण घेतलेला मगाशी साडे अकरा वाजता. तर चला पूर्ण करूया साडे एकपर्यंत आणि मग जेवायला जाऊया.
तर मंडळी आता वाजलेत बरोबर एक वाजून एक मिनटं झालं आहे, दुपारचे बरोबर एक वाजून एक. आणि आता झाले आहे बघा आपलं किती, ह्या इथे चार आणि त्या खाली तीन सात. तर आता दुपारनंतर आपण येऊन ह्या इकडे नांगरायचे आहेत. तर आता पोरांनी साफ करून ठेवला नाही, इकडे पातेर होता तो अजून भरतायत इकडे. हे बघा चार जण आहेत. तर आता दुपारनंतर येऊन नांगरूया. आता जेवायला जाऊया, म्हणजे मग भेटतो जेवून. हे बघा आता झालं जेव्हा टायमिंग झालं नाही, हा बघा आता येतोय संस्कार. पावसाचं वातावरण झालं होतं पण पाऊस आला नाही अजून. तर चला जेवून येऊया आणि भेटतो तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. तर मंडळी आता नांगरून झालेलं आहे आणि अजून आहे नांगरायचं, पण आता आम्ही आठ डे नांगरलेले आणि आता वाजले साडेचार. म्हणजे ह्याला सांगितलं होतं की आयचं आंघोळीला करून साडेचार वाजता, तर आता आंघोळीला चाललो आहे बघा गाडीवर पाच जण आहोत, जाणार गाडीवरून. तर डायरेक्ट नदीवर पोचूया आणि दाखवतो तुम्हाला गाडी वगैरे धुवायची आहे आणि आंघोळ करायची. तर मंडळी पोचलो आपल्या दोन्हीवरती, बघू शकता आपल्या समोर ही जे गेलं ना पाणी आपल्या दोन्हीवरून. आणि आता इथे वरती गाडी धुवायला थांबलोय, पहिले गाडी धुवून घेऊया, नंतर मग खाली आंघोळ जाऊया. बघा कसं पाणी पडल्यावर बघा गाडी लगेच चमकायला लागली एकदम, पावसामधून गाडी लगेच घाण होते. आता पटकन धुवून घेऊया साबणान. टायर चल टायर असा. तर मंडळी कसा वाटतो आपला ज्युपिटरचा लुक बघा, धुवल्यानंतर कशी गाडी चमकू लागले. आणि आता इकडे आता ते आंघोळीला गेलेत, गाडी धुवून झाली तसे आता पटकन आंघोळीला गेलेत. तर पटकन आंघोळ करूया, खेळायला पण जायचं आहे. मस्त आहे की ऊन पण आहे, मस्त आंघोळ पण करूया.
हे बघा ठिकाण जे आपलं गणपती विसर्जन करतो तेच आपलं ठिकाण इथं. हे बघा अजून तिकडे आहेत गणपती, बघा वेरकलाचे गणपती अजून आहेत.
चांगला बोला.
तर मंडळी इकडे दाखवतो तुम्हाला, पहिल्याच पावसामध्ये आहे ना पाच सहा दिवस पाऊस सलग पडत होता. आणि इकडे बघा इकडे पाणी जे येतं आहे ना हे हे याला उपलट बोलतात. जो आपला अड आहे ना तिकडून जे पाणी येतं, जो आपला वड तिकडे वरती आहे ते इथं पाणी बाहेर पडते बघा. ते पाणी प्यायला पे वापरतो आम्ही इथं, अडाचं पाणी एकदम शुद्ध येतं ते. आणि इकडे आपलं हे धरण ह्या वर्षीचं फुटलं पहिल्या पाण्यालाच. हे बघा दगडाचं करतो गणपतीच्या विसर्जनासाठी, फोग जाण्यासाठी एवढं धरण केलं असतं. ते पहिल्या पाण्याच्या मोठे जातं सगळं पाणी, धरण फुटून जातं. आणि दगडी बघा इकडे सगळ्या खाली येतात. इकडे जे आपण कपडे धुतो इकडे पातळ पाणी असतं. आज तर खोदून घेतलेलं आहे खास विसर्जनसाठी. इकडे आंघोळ पण करतो, विसर्जन पण होतं इकडेच. अजून पातेर गेलाय नाही, पातेर दाखवतो तुम्हाला, अजून आतमध्येच आहे. अजून एवढं मोठं पाणी गेलंय नाही. हे बघा इथे आतमध्ये पातेर आहे, कारण का पाणी पण काळा काळा आणि पातेरे पण तसाच आहे, त्यामुळे दिसत नाही तो. हे बघा ही जी प्लेट दिसते ना त्या सगळ्या पातेऱ्यामध्येच आहेत. आज एवढा भाग आहे ना दिसतो हा हा सगळा पातेऱ्याचा भाग आहे.
चालत चल.
तर बघूया त्यांची कधी आंघोळ होते. मी यांना घेऊन घरी जायचं आहे, परत खेळायला जायचं आहे. मी पण आंघोळ केली असती पण आपल्या खेळायला पण जायचं आहे, परत घरी येऊन परत आंघोळ करावी लागेल. म्हटलं आता इथे कपडे ओले करून काय फायदा नाही, यांना आंघोळ करू दे. तर मंडळी आता याच्या आंघोळी झालेल्या आहेत बघा, एक आला, बाकी अजून येत आहेत. तिकडून वाटतं गेले, कुठे गेले, चेंज करायला गेले काय. तर मंडळी आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. आजचा आपला शेतावरील पहिला ब्लॉग असेल फोडणीचा, आणि आंघोळीला पण आलेलो. तर माहीत नव्हतं प्लॅनिंग असा होईल आंघोळीचं पण, पण झाला शेवटी. आपली गाडी पण धुवून झाले. तर आता निघालो घरी जायचं खेळायला. तर चला व्हिडिओ नक्की लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत टाटा, बाय बाय.